हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Optimal. ऑप्टिमलचा मराठीत अर्थ इष्टतम, सर्वात अनुकूल, सोयीस्कर किंवा उत्तम होत आहे. ऑप्टिमलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This seems to be the optimal solution for the mail. दुसरा वाक्य आहे, This minimum point determines the optimal average inventory. तिसरा वाक्य आहे, Thus, we will eventually achieve an optimal feasible solution. चौथा वाक्य आहे, Aging could evolve as part of an optimal life history.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.